पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका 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 ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार हो हो हो, तुम्ही म्हणशान घरदार हित सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार हित सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
ऐका बर का, तुम्ही म्हणशान पैसा आडका, तुम्ही म्हणशान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. तुम्ही म्हणशान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, जन्माला आल्यानंतर माणूस, माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे लग्न होतं. मग तो काय करायला लागतो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको, आम्ही कुठं म्हटलो आमची बायको आहे. नंतर म्हणतो माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं. आणि या सगळ्या धबडक्यात तो काय करतो, ज्या पांडुरंगाने जन्माला घातलं ना त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो. लक्षात घ्या बाबांनो, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. सिकंदर <laughs> जग जिंकायला निघाला होता, नवे नवे जग जिंकलं होतं. पण त्या सिकंदराने जाण्याच्या आधी काय सांगितलं, ज्यावेळेस मी जाईल ना, ज्यावेळेस मी जाईल ना तर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे काढा की सांगा, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय. बाबांनो, जन्माला येताना कमरेचा करदोरा नसतो आणि जाताना देखील नसतो. मग तुमचं काय आहे म्हणून तुम्ही इथून घेऊन जाणार आहे. आणि म्हणून बघा काय म्हणावं असं वाटतं. पुढे फार भारी आहे बरं का. हा पिंगळा काय म्हणतो बरं, हा पिंगळा कधी यायचा माहिती आहे का? माहिती आहे कधी यायचा? कधी यायचा? अगदी पहाटे पहाटे साडेतीन चार वाजता हा पिंगळा यायचा. मी जरा लोककलेचा माणूस आहे म्हणून थोडंसं सांगतो माझ्या अभ्यासाअंती. या लोककला प्रकाराला पिंगळा का नाव पडला असेल बघा. आपण बघा अजूनही साडेतीन चार वाजता पहाटे पिंगळा नावाचे पक्षी जोरजोरात आवाज करतात पहाटे. खेडेगावात जाऊन बघा, म्हणजे त्या पक्ष्यांचा किलबिलाट करणे आणि या लोककलावंतांनी त्या वेळेत येणे हा वेळ एक झाला म्हणून त्याला पिंगळा हा लोककला प्रकार नाव पडले.
आणि पुढे जाऊन हा पिंगळा काय म्हणतो बघा, तुम्ही म्हणशान सुनान पोरे, हे मॅटर सगळ्यात मोठं असतंय. हे मॅटर आहे ना सगळ्यात मोठं असतंय. सुना आणि पोर हेच आपले घात करी द्या. तुम्ही म्हणशान सुनान पोर, हो हो हो, तुम्ही म्हणशान सुनान पोर, हे तुमच्या मांगचे चोरे. तुम्ही म्हणशान सुनान पोर, हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. सगळ्यात शेवटी हा पिंगळा काय सांगतोय बघा. तुम्ही म्हणशान घोडे न हाती, तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.